फायनल झालं ना मग तुमचं आता हे?
हा फायनल फायनल.
अ, पण तुम्ही म्हणताय ना तेवढंच सांगा, उगाच कमी जास्त पण नको आपल्याला.
कशाचं?
ते आता आम्ही जेवढं म्हणलं तेवढ्यामध्ये फिक्स करून टाका.
तस एवढ्यात नाही होणार ना, तुम्ही लय कमी होतंय. एक एक काम करा ना, तुमचं नाही आणि माझं नाही, मग निम्म्यात करून टाकू.
अहो नाही. हां,
काय अडचण आहे मग तेव्हा?
काय म्हण, अहो पण तरी पण लय होतंय, तुम्ही एकदा विचार करा.
अहो पण आम्हाला पण अडचण आहे ना, बाकी काय तवा.
अडचण त्याच्यावर ठरत नाही ना.
अहो पण आपण काय एखादी गोष्ट करतो मी नियोजनानेच करतो ना.
आता एवढं आता लांबचे माणसं असल्यावर ते वि- विषय वेगळा आहे.
जाऊ दे एवढं नका की. हा, म्हणूनच अहो म्हणूनच किंमत बाकीच्यांना वेगळी किंमत आहे, तुम्हाला वेगळी सांगितली ना.
पण जाऊ दे, त्या झाडं पण आहेतच ना.
हा मग ही ठिबक आहे हातारलेलं.
होईन काहीतरी आपल्याला उत्पन्न होईन त्याचं.
हा ते आहे.
हा सहा महिन्यात फळ येईन याला दुस.
बाकीचं ते कधी करून घ्यायचं मग बा सगळं?
खरेदीच पुढल्या आठवड्यात करू लगेच.
हा चालतंय, नाही काय अडचण. हा उलट आम्हाला पण जेवढं लवकर होईल तेवढं चांगलंच आहे.
खरेदीला काय अडचण नाही ना याला?
नाही नाही काय अडचण नाही,
तुमचे दोघं भाऊ काय असेल ते बघून घ्या आणि पुढ
सगळी चर्चा झालेली आहे आमची.
पण आम्हाला त्रास नको आहे की नाही?
नाही नाही तुम्हाला नाही काय त्रास, फक्त तुमचं तो पैशाची व्यवस्था करा आणि खरेदी करून घेऊ मग.
नाही, पैसे ते व्यवस्थित भेटतील ना तुम्हाला?
हा हा चालेल ना, नाही काय अडचण, फक्त लवकरात लवकर होईल तेवढी खरेदी करा.
खरेदी झाल्यावर पैशाचं काय असेल ते, पण खरेदीला अडचण नको काय नको. पुढल्याच आठवड्यात करू सगळं.
हा चालतंय.
पुढल्या आठवड्यात काय अडचण नाही ना आपल्याला.
नाही काय नाही, ते ह्यांना पण आपल्या घरी पण विचारावं लागेल ना.
हा
बरं घेऊ पुढच्या आठवड्यात, काय अडचण नाही.
हा, ते तुमचे तुमची काय असेल ती चर्चा करा, पण फक्त रेटचं तेवढं करा मग. हा
चालतंय, चल ग.
हा परत काय बदलू नका पण, हा एवढ्यात.
नाही राव बदलत.
बरं चला मग.
चालतंय या. हो का, आता तुला तसं पण जमत नाही शेतीत करायचं, मग आता तू म्हणली होती ब्युटी पार्लरचं हे कर टाकायची, मग आता तसं पण शेती काय काढलं का आज गिरायक आलं तर फायनल झालंय, ते म्हणले पुढल्या आठवड्यात देऊ पैशाचं.
अरे वा, मग तर बरं आहे.
हा आता तुझ्यासाठी चाललंय एवढं, तू म्हणते तुला येत नाही म्हणल्यावर काय करणार आहे.
हा ना, आणि खरंच तुमचा लय माझ्या जीव आहे.
हाय म्हणून तरी काय काढलंय ना.
बरं झालं, तसं पण आपण एवढी शेती नव्हतो करीत ना.
हा चांगलंय मग हॉटेलचा धंदा आपण टाकू काहीतरी.
हा, मी ब्युटी पार्लरचं टाकीन माझं.
हम्म.
ऐका ना, यांना एक महिना झाला नाही इथे येऊन, तोपर्यंत हे जमिनीन हिन विकायला लागले. काय तर ताबडतोब बघितलं पाहिजे आपण.
अगं पण ठीक आहे, ती शहरातली आहे, तिला जमिनीची किंमत नाही, पण हा तर शेतकरी आहे ना. थोडा शिकायला शहरात काय गेला, ह्याला एवढी अक्कल नाही का आता?
हा ना, तेच बघा ना. जमिनी शेवट काय आहे का तुम्ही सांगा बर. हिनं काय करायचं माहित नाही काय नाही, हिला फक्त नुसतं सिटीमध्ये राहायचं बसायचं एवढंच माहिती आहे.
अगं पण त्याला काय कष्ट आहे इथं.
आ- ऐका, आता काय गप बसून नाही चालणार आपल्याला, आपण काहीतरी ह्याच्यावरती सूचन घेतलं पाहिजे. चला आपण बोलून घेऊ.
चला.
तिथे गेले का बोला तुम्ही, काय तर गप बसू नका.
नाही नाही बघतो ना मी.
जाऊ दे मग, आता होईन उद्या चल खरेदी. चल चहा पाणी कर काहीतरी.
चला.
हा.
काय बरं आहे का?
हो.
ये ना दादा.
हो इकडं मी बोलतो. काय कानावर आलंय माझ्या, खरं आहे का ते?
काय?
अरे तू आपली जमीन विकायला काढली ते खरं आहे का?
हा काढली ना.
का कशासाठी? कोणाला विचारलं तुम्ही?
त्यात काय विचारायची, काढली.
काय विचारायचं म्हणजे आम्ही एवढे पाच सहा वर्ष कष्ट करून इथं सांभाळी काय तुम्हाला विकायसाठी सांभाळी का?
अरे ती जमीन म्हणजे फुकट नाही भेटलेली आपल्या.
अरे नाही भेटली दादा, पण अडचण होती थोडी म्हणून तर.
अरे अडचण असली मग मला सांग ना, नाही तर दुसरीकडनं कुठं प- पैशाची सोय कर. अरे आपल्या बापांनी रक्ताचं पाणी करून ही जमीन कमावलेली आहे.
हाय पण मला थोडी अडचण होती, आता दुसरीकडे बघण्यापेक्षा मग हे आहे ना चांगलं.
तुम्हाला आजकालच्या पोरांना काय वाटतं का नाही रे? अडचण आली म्हणजे अडचणी आपल्या आईबापांना बी आलत्या ना, त्यांनी इकली असती तर काय राहिलं असतं आपल्याला बघायला.
नस
तुला हे कळलं पाहिजे ना पिंकी, जरा काय सांग ना.
अहो तसं पण ना.
का तू सांगितली जमीन विकायला?
नाही असं नाही पण मग
तिला काय दोष देत आहे?
तिला कशाला दोष देतो मग?
तसं पण
ती का घराच्या बाहेर राहते का?
अहो नाही पण वहिनी,
तू काहीच बोलूच देत नाही बायकोला. एवढी बायकोची माया करतो तर तिथे शिटीतच कर ना, इकडे गावाला येऊन कशाला जमिनी विकतोय?
अहो तसं पण आम्ही जमीन नाही करत, मग म्हटलं टाका विकून त्यापेक्षा.
हा विकून टाका. माणसं जमिनी घेतात आणि तुम्ही विकायला लागला. जमिनीची किंमत कळते का तुम्हाला? कळत नाही ना?
आणि हे बघा, तुमच्या बापानी बी ना याला जमीन बघूनच दिलेली आहे तुम्हाला, काय नोकरीन विक्री बघून नाही दिलेली.
आपण जमीन विकून काय असं काय वायफट नाही पैसे घालणार दादा मी.
अरे पैसा कोणाच्या हातात टिकलाय बाबा, आला की त्याला बारा वाटेत. आणि काय पिंकी, अगं नवरा चुकला तर बायकोचं काम आहे त्याला सांगणं. तू एवढं साधं समजून नाही सांगितलं का?
अहो मला वाटलं तसं आम्ही जमीन करीत नाही, मग विकलं तर इकडं हॉटेल टाकू.
अहो जमीन करत नाही, हॉटेल टाकू सगळं ठीक आहे, पण जमीन विकायच्या आधी आधी एकरभर घेऊन दाखवा बरं. आहे का ऐपत आपली आता? अहो आपल्या वाडवडिलांची पूर्वजांची पुण्याई आहे म्हणून आपल्या दारात जमिनी आहे. जमिनी ज्यांना नाहीत ना त्यांना जाऊन विचारा जमिनीच्या किमती, ते सांगत्यान.
तुम्ही कशाला उगाच फालतू बडबड करत बसला? यांना काय कळणार आहे जमिनीची किंमत? एक गुंठा घेऊन दाखवा अगोदर. भाऊजी मी तुम्हाला एकच सांगते बरं का, जमीन बिमीन काही विकायची नाही.
अहो पण आम्हाला वहिनी अडचण आहे म्हणून तुम्ही तुम्ही जर असं दरवेळेस आडवं लागले मग कसं व्हायचं?
हा नाही नाही, तुम्ही कुठूनही यायचं आणि पैसे काढा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही साधं विचारलं का आम्हाला? आला का तुम्ही वरती घराकडे? नाही आला. आले इथंच राहिले, इथंच तुम्ही हे करायला लागलाय, हे माणसं यायला लागले, ते माणसं यायला लागले.
हे बघ, शेवटी तू बी माझा भाऊ आहे, त्याला अडचण आहे म्हणतोय ना तू. तू
तुम्ही ये आणि काढून द्या ना पैसे, भाव आहे तर.
अहो, व्याजाने व्याजाने सुद्धा काढायची गरज नाही, ऐकून तर घे.
तुम्ही बी त्यांच्यासारखे बोलायला लागले का आता? मग
अरे जमिनीवर कर्ज निघते, तू कर्ज काढ बाबा, नाही तर सोनं बिनं काय असेल ते गहाण ठेवून कर्ज काढ, आपण दोघं मिळून फेडू.
हिनंच सांगितलं असेल जमीन विकायला.
तसं पण वहिनी आमच्याच हिश्श्याची आम्ही विकत होतो काय?
हा तुमच्या विषयाचे आहे ना, त्याला विचारलं का आम्हाला?
मग तुम्हाला काय विचारू, आम्ही आमच्या हिश्श्याची तसे पण आम्ही करीत नाही. तुम्हाला एवढा टाइम करायला दिली ना आम्ही, तुम्ही दिला का त्याचं आम्हाला काही?
हे बघा, तुमच्या हिश्श्याची आहे म्हणजे आमच्या बापानी ना आज्यांनी राखली म्हणून तुमच्या वाट्याला आली. का तुमच्या हिश्श्याची म्हणजे घरनं नाही घेऊन आला तुम्ही?
तुम्ही हे विसरू नका, जेवढा तुमचा हिस्सा आहे ना तेवढा यांचा पण हिस्सा आहे त्यात.
बघा बघा चुचुंद्री कशी बोलती या, कशी गप्पशी आहे गरीश्वासी, बघा कशी बोलती या. हिला वाटतंय का हिच्याकडे बघून? हिनंच काय तर सांगितलं असेल विकायला.
हा काही नाही काही नाही सांगितलं. आणि तसं पण आम्ही आमचं बघू, आम्ही आमचा हिस्सा घेतल्याशिवाय सोडणार नाही, आत्ताच सांगतो.
हा हा बघितलं का कशी आहे?
अहो तुमच्या हिश्श्याची घ्या, नाही तर तिकडे विकून टाका, पण तुमचं वाटोळ व्हायला नको म्हणून सांगायला आलो मी इथं. शेवटी माझा पण भाऊ आहे, तुमचा नवरा आता महिना झाला असं झालाय, माझा भाऊ आता जन्मल्यापासून येतो.
अहो पण आम्हाला म, काहीतरी लागतंय म्हणून आम्ही विकायला काढली. आम्ही काय असंच विकायला काढली का? आणि ही विकल्यानंतर आमचं दुसरं पण काहीतरी चांगलं होणारच आहे ना.
आपण काय करायचं ते तुमच्या हिमतीवर करा ना.
डोक्या हिचा परिणाम झालाय, सारखे सारखे जमीन जमीन विकायची, पार्लर टाकायचं, हॉटेल टाकायचं, हेच हिच्या डोक्यात आहे. जाय बाबा कुठनं पैसे आण जा.
हा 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 तुम्ही आणता तुमच्या आईबापाकडून, मला म्हणता आईबापाकडून आणा. हे बघा भाऊजी, हे बघा तुम्हाला आत्ता सांगते, तसं पण आम्ही शेती करीत नाही.
कशी बोलते उल-
मग आम्ही करीत नाही तर मग आम्ही ठेवून तरी काय करू, आम्ही विकणारच आहे. आणि काय हो तुमचं काय म्हणजे काय असं, आम्ही थोडं नवीन काय काढलं का तुम्ही काय मध्ये येत राहत्यात. हे बघा आत्ता खपून घेणार नाही, आम्ही विकल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला बोट करून बोलते का आता? एवढी मोठी झाली का तू? अरे तू पैदा नशीन झाली ना तेव्हापासून बापाबरोबर इथं राबतोय मी, कळलं का? जसं काळायला लागले ना रानात आहे आम्ही. आणि हे बघ, तुला आहे ना जमीन करता येत नसेल तर करू नको, तशीच पडीक राहू दे, पण इकायचं परत नाव काढायचं नाही.
विकत नाही पण मग दादा मला थोडी पैशाची गरज आहे, मग थोडी तरी मदत कर की.
तुझा भाऊ मेला होता का? मला बोलला तू शब्दानी एका?
काय बोललाच नाही तर आम्ही मदत कसं करणार? काय तर बोललं असतं तर मदत केली असती ना.
आणि ही म्हणती तुला बघवत नाही चांगलं केलेलं.
तुझ्या
अरे तू सांग ना फक्त काय करायचंय. तुझ्या शिक्षणासाठी पोटाला चिमटा काढूनच केलंय ना, आता असंच ठेवला तुला आम्ही.
नाही
झुपला असता शेतीतच, मग काय पाहिलं असतं तू?
जाऊ दे न, परत नाही करणार, फक्त थोडी पैशाची मदत कर.
हे बघ, काय असेल ते मित्रांकडनं घेतो मी, पण माझ्या घरी थोडंफार राशन साठवलेलं ते देतो तुला. काय तुला हॉटेल टाकायचं ते ब्युटी पार्लर टाकायचं ना, सटकून टाक, पण जमिनीला हात घालू नको.
नाही नाही.
आणि हे बघा, आमच्या भावा भावांच्या मध्ये परत तुम्ही तोंड खुपसत नका जाऊ.
चुकलं भाऊजी, माफ करा मला.
नाही तुम्ही काल एक दिच्छा आहे, आम्ही लय जुने भाऊ आहे, तेव्हा विचार करून बोलत जा बोलताना. आणि एवढं लक्षात ठेवा, शेवटी भाऊच भावासाठी असतो. वडिलांनंतर आहे ना त्याच्या वडिलांची बी भूमिका पार पाडली मी, त्याचा नुसता मोठा भाऊ नाही मी, आणि गरज पडेल तिथं मित्र पण आहे. तेव्हा तुम्ही आधी माहिती घेत जा आणि मग बोलत जा. कसं आहे, एकदा आमच्या नात्यामध्ये ना भेग पडली ना मग काय उपयोग नाही. ते भेगा पाडायचं काम करू नका तुम्ही.
चुकलं भाऊजी, माफ करा, परत नाही असं काही बोलणार. आणि अं, आता जमीन तसं आम्ही करत नाही, तुमच्याकडेच राहू द्या, आम्ही करू काहीतरी करू.
हा, आणि बोलताना शब्द फक्त जपून वापरा.
कसं बोला मोठ्याशी कळलं पाहिजे पिंकी तुला, तू लहान आहे का सांग बरं आता.
जाऊ दे दादा, चुकलं माझं पण, ज- नव्हती जमिनी काय काढाय पाहिजे.
काय आहे, बोलणं शिकायला माणसाला दोन वर्ष लागतात, पण काय बोलायचं ते शिकायला अख्खं आयुष्य जाते. चला.
चला निघतो आम्ही आता.
जाऊ दे चल.
नाही चला, चहा पाणी घेऊन
नको, चला ना चहा पिऊन जा.
नको चहा वगैरे
जा.
नको चला.
नको, आम्हाला बाहेर जायचं.
चल दादा ये.
चला.
चला हो दादा,
नाही चल, एवढं बोलतोय तर चल.
चल.
चला.